आम्ही आज बनवतोय आंबाडी सुकटीचा rassa फणसाच्या बिया टाकून. त्याच्यासाठी ताई फणसाच्या बिया सोलून चेचून घेते आणि मी आंबाडी सुकट निवडून घेते.
त्याच्यात टाकणार आहे ना, जरा चव.
हा, त्याच्यामध्ये टाकणार.
फणसाच्या बिया चेचून सोलून काढायच्या. शिजवणार काय बिया?
नाही, त्याच्यातच शिजतात रशात.
नाही,
डायरेक्ट रश्श्यातच शिजवणार.
डायरेक्ट रश्यामध्ये टाकणार. आंबाडीची सुकट आणि फणसाच्या बिया यांच्या रश्याची तयारी पूर्ण झाली. मसाले घेतले, लसूण चेचून घेतले, बिया आणि आंबाडी सुकट पाच दहा मिनिटं भिजत घातल्यात. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून मोकळी झाले, तर आम्ही फोडणी करून घेतोय.
कच्चा आंबा पण भेटलाय तुम्हाला एक.
हा, भेटलाय. आता लसूण टाकून घ्यायची, तेल चांगलं तापलंय. आता कांदा टाकायचा आहे. लसूण लाल झाले की कांदा टाकून घ्यायचा आहे.
वाटण बिटण काय नाही काय ह्याला?
काही नाही.
एकदम साध्या पद्धतीचा rassa आम्ही बनवतोय. जाळ पण चांगला झालाय. बिया काय सोलून फक्त पाण्यात टाकून घेतल्यात आहे ना सुकटी बरोबर.
हा, कांदा लाल झाला की चांगला टोमॅटो परतून घ्यायचा आहे कांद्यामध्ये. लसूण, कांदा, टोमॅटो तेलामध्ये चांगलं परतून घेतलंय. आता त्याच्यामध्ये बेडगी मिरचीचं तिखट टाकायचंय कलर येण्यासाठी. हा तिखटवाला तिखट झणझणीत लागण्यासाठी. ही हळद आणि ही धना पावडर,
कांदा लसूण
कांदा लसूण मसाला सगळे तेला कांद्यामध्ये परतून घ्यायचे.
वाटण नाही टाकणार ना?
वाटण नाही टाकणार. कांदा लसूण मसाल्याने पण चव चांगली येते रश्याला. झालं सगळं परतून मसाले तेलामध्ये. आता लसूण सुकट आणि बिया परतून घ्यायच्या.
आंबाडी सुकट भिजत घालायला लागते काय पाण्यात?
हा, दहा मिनिटं भिजत घातलेली आम्ही,
बिया सोलून होईपर्यंत सुकट भिजत घातलेले.
भिजत घातलेली.
चिकन वडे बनवतो का काय?
सुकट आणि बिया चांगल्या परतून घेतात. आता थोडंसं पाणी ओतून घ्यायचंय. जास्त पातळ नाही बनवणार, थोडंसं पाणी ओतून. rassa आता शिजत आलेला आहे आंबाडीचा. त्याच्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचंय. उकळी चांगले आले डरडरून.
आणि आंबे कापून घेतले ते कच्चे आंबे.
आंबा टाकल्यावर जास्त शिजवायचा नाही, शेवटच टाकायचा आंबा, नाही तर मग सगळा rassa पूर्ण
हम्म.
आंबट होतो.
आणि कोथिंबीर.
आंबट होतो. थोडीशी बाकी ठेव शेवटला.
आणि
अजून जाळ मोठाच आहे, अजून उकळी यायला पाहिजे ना हे.
हम्म.
फणसाच्या बिया टाकल्यात आणि त्याच्यामध्ये टाकल्या आंबाडी सुकट. मस्त रस्सा तयार झालाय, वास पण सुटलाय भारी एकदम. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा अजून जर केलं नसेल तर. बरीचशी लोकं व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाही करत. झालंय ना शीतल, शिजलंय ना आता? शिजलं काय ग?
नाही, थोडंसं पाहिजे.
अजून जरा बाकी आहे ना.
पाच मिनिटं. रस्सा शिजून पूर्ण तयार आहे खाण्यासाठी. आता तो उतरवून घ्यायचा आहे
मस्त तर्री पण आले एकदम. कशाशी खाणार आहात तुम्ही?
भाताशी.
आणि कांदा, जराशी कोथिंबीर. हो मस्त दिसते हा. शिजलाय का आंबा पण?
हो, आंबा पण शिजलाय, बिया पण शिजल्या आहेत.
बिया पण शिजल्यात. चांगली शिजले बी एकदम.
धर.
घे गौरव दादा.
कांदा घे.
शीतल खाल्लंस काय?
एकदम मस्त झालाय.
चांगलं झालंय. गौरव दादा खाल्लंस काय?
मस्त झालं एकदम.
टेस्टी.
टेस्टी.
आई खाऊन बघितलास?
हो, एकदम भारी झालंय.
आई पण खाते भात.